कवितेचं शीर्षक दिवस. दिवस उगवला की निघतो दिवसभराचं नियोजन. काही पूर्ण होणारं असतं तर काही उद्याच्या दिवसाची वाट बघत असतं. दिवसाची सुरुवात चॅटिंगशिवाय होत नाही. खास व्यक्तीला गुड मॉर्निंग म्हटल्याशिवाय आमची सकाळ होत नाही. कामाची सुरुवात कधीच वेळेत होत नाही, कारण आमचे सूर एका गीतावर थांबत नाही. दिवसामागून दिवस सरतो, तासांमागून तास जातात. पुढचं काम चोख करणार यातच सारा दिवस जातो. उद्याचे नियोजन काढण्यासाठी आम्ही कधीच थांबत नाही, मात्र ते पूर्ण करण्याचे आमच्याच्याने काही होत नाही. दिवसात अनेक चेहरे दिसतात, ते डायरेक्ट काळजाचा ठाव घेतात. आम्ही बोलण्याची संधी शोधत असतो, पण भाव काय देत नाही. ॲटिट्यूड दाखवल्याशिवाय आमची हवा जात नाही. दिवसाचा शेवट होण्याची वाट बघत असतो. मालकाच्या हुकुमशाहीतून हळूच सुटायचं बघतो. अंथरुणावर पडल्यावर सारे थकवे पळतात. शांतीच्या साखर झोपेत दिवसाच्या चिंता पळतात. बसचे धक्के खात कामावर लवकर पोहोचायचं असतं. बसचे धक्के खात कामावर लवकर पोहोचायचं असतं. मालकाच्या शिव्यांपासून रोज वाचायचं असतं. कामावरून सुटल्यावर परत त्याच संकटांशी झुंजत यायचं असतं. कामावरून सुटल्यावर परत त्याच संकटांशी झुंजत यायचं असतं. ट्रॅफिकच्या त्या आंदोलनातून आम्हाला हळूच निघायचं असतं. ट्रॅफिकच्या त्या आंदोलनातून आम्हाला हळूच निघायचं असतं. कवी सुमित सोशिंदे.